छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील तहसील कार्यालयावर काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीतर्फे जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी निषेध आणि निवेदन देण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना जनसुरक्षा कायदा हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर लोकशाहीचा आता अधिकार मागून घेतल्याने मिळत नसल्यानं उपोषण आंदोलन करून मिळतात. काही कायदे होतात, काही लोकांना न्याय मिळतात, याच कायद्याची अंमलबजावणी होते. सामान्य माणसाला न्याय मिळत नसेल, मोर्चा आंदोलन जर निघत नसतील तर लोकशाहीवर हा गदा आहे आणि विरोधी पक्ष संपवण्याचा डाव आहे आणि हा देश हुकुमशाहीच्याकडे वाटचाल करत आहे, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित तालुकाध्यक्ष प्रमोद भाऊ दाळू, प्रदीप भाऊ देशमुख, रमेश भाऊ सावळे, हेमंत येवले, कलीमभाई, किस्मतभाई, विनोद हाडोळे, हफसरभाई, अशोक भाऊ वानखडे, गजानन आठवले, स्वराज वानखडे, एकनाथ आठवले, निलेश भाऊ, सुरेंद्र भाऊ वानखडे, देशमुख साहेब बाळापुरे, काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे मंजूर करून राज्यपालामार्फत राष्ट्रपतीकडे पाठवलेलं आहे. आता या विधेयकाचं नाव मांडताना जनसुरक्षा विधेयक हे मांडलेलं आहे. जनसुरक्षा विधेयक हे जनतेची सुरक्षा नसून जनतेचं एक प्रकारचं भक्षक आहे. राज्यपाल महोदयांच्या मार्फत जे राष्ट्रपतीकडे गेलेलं आहे ते विधेयकावर कुठेतरी विचार करण्यात यावा, कारण की हा एक प्रकारचा संविधानावर गदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्याला जनतेला दिलेला आहे, कोणत्याही गोष्टीचा विरोध करण्याचा असेल तर त्याकरता आंदोलन केलं पाहिजे. बोलण्याचा लिहिण्याचा जो अधिकार दिला होता त्यावर या शासनाच्या माध्यमातून हे गदा आणण्याचं काम हे करत आहेत. हा कायदाच असा आहे मुळात की तो फक्त सत्ताधाऱ्यांना कशी सुरक्षा प्रदान करावी याकरता हा कायदा आहे. त्यामुळे आम्ही जागृत जनता आज सर्व महाविकास आघाडीच्या वतीने आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने सरकारला निवेदन देऊन त्या विचार त्या विधेयकावर विचार करण्यात यावा असं माननीय राष्ट्रपती महोदयांना लिहिलेलं आहे.
जनसुरक्षेसाठी नाही आहे तर ते भाजपा सुरक्षेसाठी आहे. त्याच्यामध्ये आतंकवाद, दहशतवाद, देशद्रोही हे शब्दच नाही आहेत. म्हणून हा कायदा हा जनतेसाठी करून राहिले, म्हणजे जनतेवर गदा आणण्यासाठी. तर या कायद्याला माझा तीव्र विरोध आहे, आमचा महाविकास आघाडीचा तीव्र विरोध आहे आणि हा कायदा होऊ नये अशी आम आमची सर्वांची मनोमन इच्छा.
सामान्य लोकांना यापुढे बोलू देण्या बोलू न देण्यासाठी व त्याची मुस्कटदाबीसाठी हा कायदा अंमलात आणला जात आहे. यापुढे जो सर्वसामान्य नागरिक आपल्या जनभावना व्यक्त करेल आणि शासनास जर वाटलं की यापासून हा शासन विरोधी आपल्याला वाटतोय तर त्याला अटक करण्याची पूर्ण मुभा या शासनाने या कायद्याद्वारे दिली आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घटनेद्वारे बोलण्याचा मूलभूत अधिकार दिला त्यावर आणलेली एक गदा आहे.
या कायद्यास आमचा सर्वांचा विरोध आहे. तो विरोध व्यक्त करण्याकरता आम्ही इथे आलो. जर हा कायदा रद्द केला नाही तर यापुढे आम्हाला रस्त्यावर येऊन मोठे आंदोलन उभे करावे लागेल.
पूर्ण भारत काँग्रेस आणि महाविकास आघाडीतर्फे जाहीर या कायद्याचा निषेध होत आहे. जनसुरक्षा कायदा जनतेच्या हक्कावर गदा आणणारा आहे, भारतीच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे आणि हुकुमशाहीकडे, हिटलरशाहीकडे वाटचाल चाललेली आहे. या देशामध्ये आपल्या कायद्याचं राज्य, स्वतंत्रवीरांनी ते बलिदान हे देशाला घडवासाठी आहे. हा देश खरोखर घडवला त्याला टिकवायसाठी आहे. म्हणून असे कायदे बनवून जबाव दबाव तंत्राचा वापर करून आंदोलनं, मोर्चे हे काढू नये. आणि लोकशाहीचं म्हणजेच हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्यावेळेस मोर्चे आंदोलन काढतात, आपल्या हक्काला, आपल्या न्यायाला वाचा फोडतात, त्यावेळेस न्याय मिळवला जातो. याच्यावर आता जनता काय करणार आहे? म्हणून हे कायदा मागं घ्या. कायदा मागं नाही तर याच्याविषयी आंदोलन महाविकास आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.